तर मित्रांनो बघा, आज कोल्हापूरवरनं बावडा गाव आहे ना, शेळकेवाडी, हे ॲडव्होकेट मॅडम आली त्या. नमस्कार, बरं आहे का?
मस्त मस्त.
आज सकाळ सकाळी देवाला चालली तिकडं. कुठल्या देवाला चाललाय?
पंढरपूरला, विठोबाला.
पंढरपूरला. मग जात जात सकाळ सकाळी ह्यांचा कॉल आला. माझी अजून आंघोळ बी नव्हती त्यावेळेस कॉल आला. मग यांना लोकेशन टाकलं, मग त्या लोकेशनवर बरोबर आलं. रस्ता गावला का बरोबर?
गावला गावला, छान.
का विचारावं लागलं कुठं?
लोक याच्यावर जर आम्ही गुगलवर रस्ता चुकलो तरी सुद्धा हुडकत हुडकत आलो तुमच्यासाठी.
<laughs> ती मशान तिथं खाली गावातनं वर कच्च्या रोडला आल्यानंतर लोकेशन संपलं असेल.
हो, संपलं तिथं रस्ता दुसरीकडे आला.
संपलं का तिथं लोकेशन? हां, तिथंच संपतंय लोकेशन. इथनं जरी लोकेशन टाकलं का तिथं संपतं या.
अहो, कोण आलं बघा तिकडं.
कोणाला?
स्वातीताई.
ती स्वातीताईला आणायला गेलं तर माहीत आहे. या.
दाखवलं नाही तर मीडियामध्ये म्हणलं.
नाही दाखवायचं डायरेक्ट नाही नाही, बोलत बोलत बस, बोलत बोलत गडबडीत तसं झालं.
हा, दाखवलं. सिगरेट काढा का तुमचा दुसरा? बसा की सर. हा, बस.
तर आज रक्षाबंधन आहे, सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मांडी घाल.
आज बरीच गोळा व्हायला लागली ती सगळी. आजचा दिवस लाख मोलाचा आहे बघा.
तुमची भेट झाली हे महत्वाचं आहे आम्हाला.
आम्हाला.
होय.
कोल्हापूरहून लांब आलेत लय.
आता जेवण बिवण करा मस्तपैकी.
नाही नाही,
नाही नाही नाही, जेवण
हा, जेवण जेवण होऊनच जाणार सगळं,
यायचं आणि परत यायचं
करायचं
त्यामुळे काय अडचण नाही.
आता.
काय?
जेवण वगैरे सगळं आहे शिल्लक आमच्याबरोबर.
नाही असू दे की मग तुमचं असू दे, बरं आमच्या घरी जेवण करा ना.
काय अडचण
तुमचं तुमच्या संग राहू द्या पुन्हा नेक्स्ट टाइमला खायला.
नाही. एवढं प्रेमानं बोलता हेच तुमचं आम्हाला जेवण भेटलं
अहो पुरणपोळी केली आहे मस्तपैकी.
त्यांची कोण पण आली तर जेवण पूनमताई पण त्याच्यावरच असते ना, जेवण करायचं.
पोळी पोळी चालत नसली तर चपाती करू.
मॅडम, मॅडम या की, व्हिडिओ चाललाय.
आमटी केली आहे येळवणीची मस्तपैकी.
या मॅडम,
जेवल्याशिवाय कोणी सुद्धा जाऊ नका.
मॅडम या, या की. तुम्ही काय म्हणता काढणार नाही माझं हे तसे आहे, तुमच्यासाठी आलोय, तुमच्यासाठी आलोय करायला.
बॅलन्स.
यातला ॲडव्होकेट कोण कोण आहे मला सांगा.
काय
ही कोल्हापूर डिस्ट्रिक्ट बार असोसिएशनची सध्याची आता सदस्य आहे
सदस्य पण आहे निवडून कोल्हापूर
हां हां
कोल्हापूर जिल्ह्याची.
मुलगी, हे मिस्टर पण आहेत मॅडम.
मी 18-19ला बार असोसिएशनचा सदस्य, माझं नाव युवराज शेळके.
हां हां म्हणजे तुम्ही चौघजण ॲडव्होकेट आहे म्हणायचं.
ह्या सुद्धा वकीलच आहेत, पाटणकर म्हणून वकील आहेत, तर त्यांचे मिस्टर पण वकीलच आहेत. माझा मुलगा
आयला बरं झालं बरं का,
आमचा मुलगा पण
पण वकील आहे.
आम्हाला हक्काने एखादी गोष्ट सांगाय बरं झालं आपलं.
माझा मुलगा पण बार असोसिएशनला सदस्य होता.
आमचे फार्म हाऊस पण आहे तिकडं, आला तर या.
होय.
आमची फॅमिली सगळी वकीलच आहे.
वकीलच आहेत आमची सगळी.
नाही नाही, बरं झालं.
ते आमच्या चुलत चुलत्या लागतात म्हणायच्या.
तुम्ही सगळे नातेवाईकच आहे का?
हा, नातेवाईकच आहे, घरातलीच मंडळी असते.
नातेवाईक
एकदम भारी आहे.
फार्म हाऊस आहेत आपले दोन. आपले दोन आहेत ते याच्यावर
होय.
फार्म हाऊस म्हणजे काय?
येते.
हां, या बायकोला आमच्या सांगा फार्म हाऊस म्हणजे काय कळत नाही.
फार्म हाऊस म्हणजे ते लॉजिंग वगैरे जे असतं ना,
हां हां
हॉटेल टाईप.
तुम्हाला फोटो टाकतो त्या नंबरवर.
स्विमिंग टँक वगैरे, स्विमिंग टँक वगैरे ते
होय.
राहायची सोय असते तिथे.
हाय.
राहायचे वगैरे सोय सगळी.
हां,
आता कोल्हापूरला आला की आमच्याकडे या.
हा.
कोल्हापूरला आला की आमच्याकडे या.
कोल्हापूरला आला आमच्याकडे या हो.
हो, येऊ की.
फार्म हाऊसवर
नेत नाही आता मला बाळूमामाला, गाडी सहन होत नाही म्हणते.
बाळूमामा सारखं जातंय की.
हा, बाळूमामाला येते आमच्या जवळच आहे.
येतात की प्रत्येक अमावस्येला.
जर बारीन जातोय, प्रत्येक आमाशाला जातो.
दर आमुशाला असते, पण मला नेलं नाही ह्यावेळेस.
एवढ्या लांब नाही यायचं अमावस्येला, प्रत्येक अमावस्येला.
या या, वस्तीलाच या मस्तपैकी एक दिवस या.
आमच्या शेळकेवाडीत या वस्तीला, आमचं फार्म हाऊस आहे.
तुम्हाला सिरियल कला सुद्धा आमचं फार्म हाऊस आहे.
मला बोलवले फार्म हाऊसला नाही.
छान आहे.
हा.
बघितलं नाही म्हणून आता राहायलाच जायचं तिथं.
गाडी सोसल का माधवा?
मुला मुलांना साहेबाशी मुलाशी घेऊन या सगळे.
खिडक्या उघड्या सोडून जायचं. सोसत नाही म्हणून जायचं नाही का आता? आता सगळीकडे जाते.
होय.
आता बरं पण वाटतंय. आता जायचं ह्या आमुशाला. नक्की जाणार. त्यांचा नंबर घेणार आता मॅडम म्हणून फिट करून ठेवणार.
नाही आला नंबर आता सेव्ह करा.
काय करणार मोबाईलवरती फिट?
वकील मॅडम म्हणून.
वकील मॅडम. बायको जरा आड घे हो.
नाही, पण अडग्या म्हणून तरी गोड आहे ना.
हाय ना.
होय, खरं तुम्हाला सपोर्ट किती आहे त्यांचा.
होय होय, हाय हाय.
मग एवढ्या राबत्यात त्या.
कळत नाही पण समजून घेऊन सगळं करते मी.
होय, सगळं बघितलं की आम्ही.
अहो, बायको आल्यामुळे आयुष्य बदलून गेलंय माझं सगळं.
होय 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 होय, त्या वेगळ्याच होता.
शिक्षण कमी आहे पर शिक्षणाची उणीव भासू दिली नाही तिनं.
सगळ्याच हुशार आहेत त्या.
जसं सांगल तसं सगळं केलंय.
नाही नाही, काय केलंय. होय होय.
लक्ष्मी आहेत, लक्ष्मी.
लक्ष्मी आहे.
बाय बाय. नवरा नाही म्हणलं तर चालतंय.
काय काय नवरा म्हणत नाही लक्ष्मी कधी.
निलेश भाऊ पण म्हणतात की ह्याच्यात व्हिडिओ मध्ये म्हणत नाही ना लक्ष्मी आहे माझ्यासारखी म्हणतात होय.
हा, तो त्यांना त्यांना माहित आहे.
मी एक चुकवत नाही व्हिडिओ तुमचा.
कसं आहे माहित आहे? कसं आहे, घरातल्या माणसाची घरातल्या किंमत करत नाही हो, है ना.
जेवायला वेळ होते किंवा संध्याकाळी 12 वाजले पण बघायच असते.
कळती.
घरातली आमची सुनबाई तर काही काय बघताय गावठी पूनमला तुम्ही.
तुम्हाला सून आहे?
सून आहे, नात झाली मला. परवा बर्थडे झाला आता 23ला हॉलला मोठा केला.
जात आहे.
मुलगा पण वकीलच नाही.
फॅमिली चांगली आहे त्यांची.
फॅमिली आहे आमची, छान आहे फॅमिली.
फॅमिली चांगली असली तरच आवडतं.
आवडते होय.
माणसं चांगली पाहिजे घरामध्ये. भरपूर माणसं असतील तेवढं असं गजबरल्यासारखं वाटतं जत्रा भरल्यावर.
पाहिजे होय. होय वाटतंय होय. आमचं छान आहे. बाळामुळे तरी आम्हाला लई हे झालंय आता, बाळ असल्यामुळे घरी. ती छोटा आहे म्हटल्यावर आम्ही मग तिला आणली नाही, पुढच्या वेळी बघू म्हटलं.
लहान मुलं असल्यावर करमत
आजारी पण आहे 2 दिवस, ताप ताप पण आहे ना तिला 2 दिवस.
नाही. पुढच्या वेळेस घेऊन या नक्की.
पुढच्या वेळेला तुम्ही या आता.
आता रस्ता आम्ही येतो की, पण तुम्ही पण या की नंतर.
आता तुम्ही या. नंतर येतो की आल्यावर इकडं येणार 2 दिवस
श्रावण संपल्यावर या बेत खायला.
तुम्ही श्रावण संपल्यावर या.
जायचं आहे ना.
खाटखुट खाटखुट चालते ना?
दोन दिवस.
चालतं चालतं, सगळं चालतं आम्हाला, आमचं काय नसतं.
हा, मग काय नाही, रगील झार बेत करू आपण पुन्हा.
कोल्हापूरकरांना तांबडा पांढराच लागतोय.
लागतं.
पूनमताईचं लय भारी
अहो, तुम्हाला का
आमचा काळा
असतोय.
तुम्ही काळ्या रश्यातच तुम्ही म्हणणार आयला काय रगील झार मठा या.
रस्सा खायला या.
होय होय होय, पूनमताईचं छान असतंय रस्सा. सगळ्यांना त्याच्यावर डोसा सोडत नाही तिथे.
हम्म.
होय होय, त्यांना ती सवयीच आहे ती.
मसाला पण विकतो की आम्ही, काळा
श्रावण संपले
पांढरा होय, तेच
मसाला.
होय.
विचारलं की आम्ही. मी परवा व्हिडिओ बघितला.
श्रावण संपल्यावर नक्की या.
येणार की.
नक्की नक्की.
हम्म.
येणार.
आता काय श्रावणी आमची कडक श्रावणी आहे, माझी तर कडक श्रावणी आहे या.
श्रावणी होय. आम्ही पण नाही श्रावणमध्ये पाळतोय. होय.
ह्यांचीच.
मी यांनी आता 2 वर्ष झालं पाळायला लागले, तर पहिलं नव्हतं पाळत.
होय, श्रावणी धरतात बघितलं.
मी पहिलं श्रावण बिवण
आई होती त्यावेळेस नव्हतं पाळत.
हा.
I
आई पाहून त्यांना अंडे घरची असायची, अंड्याच्या पोळ्या करून द्यायच्या.
द्यायच्या.
असं नाही काय श्रावण देवाला आहे की आम्ही म्हणायच्या.
I I Shravan ही धरा आहे म्हणजे सगळं फळावते, पण मला असं कधी
श्रावण भावाचा महिना ज्येष्ठ.
आईने त्यांच्या मरणाची पण 2 दिवस अगोदर कळालतं की मी मरणार आहे आईला.
श्रावण असलं तर करून देत ती मला. हम्म.
हो, सांगितलं.
मरण सांगून गेली ती अक्षरशः.
म्हणजे चांगलं 2-4 तास आधी सांगितलं तिने.
हां.
होय.
आम्ही म्हणायचो वेळासारखं काय पण
काय बोलू नका होय.
दवाखान्यात न्यायच्या आधी
नेऊन म्हणायच्या मला.
अर्धा किलोमीटर असताना जीव सोडला.
मरणार आहे म्हणायच्या. आणि पहिले स्वतः ऍडमिट होते.
ती म्हणली पण अक्षरशः किती जरी भारी डॉक्टरकडे नेलं तर मी जगत नाही.
हा. त्यांना ओळखलं.
म्हणजे तिनं कळ मला या मला न्यायला म्हणली ती.
म्हणजे आम्ही 10 वाजता ना झोपले होते अशा बाहेर पहिला कट्टा होता ना,
यमदेव उठ अचानकच उठली आणि सांगायला लागली.
मोठा कट्टा होता होय.
तेव्हा झोपले होते आणि अचानकच उठून बसले. अजून आम्ही जागच होतो सगळेजण.
हा.
म्हणल्या या मला नेहरा म्हणल्या आणि उठून बसले. आधी दवाखान्यात नेऊन आणलं होतं सलाईन लावून.
एवढं कुणाला कळतंय सांगा की.
आधी पण आणलं होतं आहे ना, 8 वाजता तर आणलं होतं दवाखान्यात जाऊन.
हम्म हम्म.
बघा.
मग पुन्हा जरा सिरियस झाल्यावर गाडी बोलवस करोस पाऊस चालू.
दवाखाना वाचवू शकत नाही, पैसा माणसाला वाचवू शकत नाही.
शकत नाही.
आपल्याला वाचवायचं का नाही वाचवायचं वरच्याच हातात आहे.
वरच्या शेतात आहे ते तर आहेच.
तुम्ही किती पण करा, फक्त व्यायाम जरी केला तर एक 10 वर्षात मारणार तर 20 वर्षात मारणार माणूस, पण मरण हे चुकलेलं नाही.
म्हणणार होय. चुकलेलं नाही कुणाला.
त्यामुळं या धर्तीवर आपण पाहुणा आहे, लक्षात असू द्या सगळ्यांनी. <laughs> एक दिवस आपण ही पाहुणा आहे एक दिवसाचा, कधी
बरोबर.
होय होय.
आपल्याला जाईल नंबर आहे काय सांगता येत नाही.
कधी कुठे जाईल काय कळत नाही.
त्यामुळं हाय जे जीवन आपलं सुखात आनंदात हसत खेळत जगायचं.
जाय.
आपला नंबर कधी येईल काय सांगता येत नाही. त्यामुळं खाऊन पिऊन निवांत राहणे.
निलेश भाऊ टेन्शन फ्री असतात.
किती पण पैसा असू द्या, काय उपयोग येत नाही. तुमचा पैसा उपयोग येत नाही, येत नाही, वाचवू शकत नाही पैसा.
नाही नाही होय.
ते टेन्शन घेत नाहीत कारण सगळं बोलून दाखवते, त्यामुळे त्यांना टेन्शन येत नाही.
हम्म. मी अजिबात टेन्शन घेत नाही. टेन्शन घेते ही, पण मी जगातला असा एकमेव माणूस आहे, किती पण माझ्यावर संकट येऊ द्या, पर टेन्शन फ्री असतोय मी.
ह्यासनी टेन्शन असते. आमचं साहेब काय एवढी रोजच्या केसेसची टेन्शन असते, ते असते, मग
मग कामासमोर आपण पॉझिटिव्ह
तसंच पाहिजे.
सगळ्यांच्या बरोबर असतात.
फ्रेश राहायला लागते हो.
हां, कारण स्वतः डिप्रेशन मध्ये गेलं का संपला विषय.
संपला तुम्ही फॅमिलीला सांभाळू शकतो.
एवढं कंटाळा येत्यात तर 2 मिनिटं उभारून फ्रेश व्हायचं, ती नातीला ती गाडी यायला तुम्ही काढायची, ती फिरायला जायचं.
हम्म.
म्हणून तो कंटाळा येत नाही दिवसभर कोर्टात एवढं पळायचं, बावडा कोर्ट तर केवढा मोठा आहे तो. आल्यावर थांबत नाही, तिला घेऊन आणि फिरायला जायचं.
म्हणजे तुम्ही मेस ह्याच्यातच आहे, कोल्हापुरातच आहे का?
मी कोल्हापुरातच.
कोल्हापूरपासून एक 10 किलोमीटर झालं.
हाय शेळकेवाडी.
शेळकेवाडी वाडीच आहे तिथे.
आपण कोल्हापूरमध्ये जात नाही ना, पण जाता
कोल्हापूरच्या साईडनं जातो ना. कोल्हापूर किती 2 किलोमीटर असतं, 2-3 किलोमीटर.
हायवेला जाते का?
राधानगरी रोडवरूनच जातो.
तिकडनं जाताय की इकडल्या रोडनं जायला?
हां, नाही कोल्हापूरच्या जवळनं जातो आम्ही.
आमच्या वाशीनच जाताय तुम्ही.
त्या ब्रिज खालनं टोल नाके पुढे गेल्यानंतर ब्रिज लागते.
पुढं हा ते
हां
रायगड रोड ना, निपाणीहून.
निपाणी
हा हा,
हां
इकडनं तुम्हाला आहे की आमच्या इकडनं पण
हा, निपाणी.
निपाणी
चालतोय बघा तो रोड.
हां.
कोल्हापुरात
आम्ही इकडे जातो बा, आपाची वाडी, बेळगाव, ती बोर्ड नाही
हा
बरोबर.
लागत,
हा हा, तो
बरोबर.
मेतक्याला जात जात करून जातो.
हा हा हा.
बरोबर.
पण बाळूमामांचा व्हिडिओ असतो यांचा प्रत्येक बाळू.
आमचं हे बिरदेव तुम्हाला माहिती आहे की वाशीच्या बिरदेव यात्रा मोठी आहे.
वाशी बिर्दे मोठा आहे की ते, ऐकून माहित पाहिजे तुम्हाला.
होय बरोबर ऐकून आहे, पण तिकडे कधी गेलो नाही.
आम्ही नाही म्हणजे ज्योतिबा हे माहिती आहे आम्हाला तिकडे.
हा, ज्योतिबा तिकडेच की आमच्या इकडे.
हा, ज्योतिबाकडच.
पर गेलो नाही का आम्ही महालक्ष्मीला आलतो कोल्हापूरला.
गेलो ना, महालक्ष्मी
हा, तिथनं
हा, कोल्हापूर महालक्ष्मी 10
मंदिरला गेलो.
10 किलोमीटरच आहे आमचं गाव.
किलोमीटर आहे.
हां, मग तिथं आलतो बघा आम्ही
हा.
पहिल्यांदा गेलो त्यावेळेस तिथं गेलो.
पहिल्यांदा.
महालक्ष्मीला.
आता 7-8 महिने झालं मी कंटिन्यू जातो.
होय बाळू.
महालक्ष्मी मधून माझं घर फक्त 5 मिनिटावरच आहे.
पहिल्यांदा कधी गेलो नाही म्हणून
होय,
काय
असंच गेलो,
महालक्ष्मी अंबाबाई
तिथंच राहते.
पण ती एकदा गेल्यानंतर सारखं जाऊ
मंदिराच्या इथंच राहते.
बरं बरं.
वाटायला लागलं.
होय ना.
म्हणजे कधी नाही असं गेलो, असं काय ठरवून नाही अमावस्या महिन्याच्या जाऊ वाटतं देवाला म्हणून जाते.
हा.
त्यांना जाऊ वाटतं, अमावस्या आली थांब वाटत.
मी काय असं म्हणजे नवस नाही माझं, काय नाही तसं काय नाही.
इच्छा आहे म्हणून जायचं.
माझी इच्छा होती म्हणून मी जातो. एकदा गेलो होती, माझी इच्छाच व्हायला लागली, मग तिथनं मी कंटिन्यू जातोय.
आता साहेबांनी मी आता गेल्या महिन्यात सगळं करून गेलोय देव.
हम्म.
तेव्हा आणि म्हटलं जायचं.
किती बिन काम असलं तर आमावश्याला माझी आता जावंच वाटतं.
हा.
<laughs>
देवाला म्हणलं की माणूस जाते लांबपर्यंत.
इच्छा होते होय.
असं फिराय म्हणून आम्ही कुठे जात नाही. ती फक्त बारामतीला पांडुदादाच्या तिकडे गेल्यावर त्यांनी नेमकं महाबळेश्वरला.
नाही देवाला. पांडुरंगा काल गेलं काय?
काल गेलं.
काल गेला असते.
कालच गेलं ते, काल 3 वाजता गेलं.
होय, राख्या वगैरे बांधलेल्या.
तर मित्रांनो, चला असं गप्पा छप्पा चालू आहे. बघा, आता जेवण बिवण मस्तपैकी करायचं आहे. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. बाय करा सगळ्यांनी.
Bye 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 bye.
आम्हाला.